लाईव्ह व्हिडिओ ठेवायचं काय, मग त्याला खोट वाटून ये. आता आपली बकेट भरायला झाली आहे. 10 लिटर बकेट आहे ती. गायले बरे हो हे. असं एक 2 लिटर होतं का हो?
आता वासर काय 1 लिटर. अरे.
पाणी बाहेर सोडते की हो.
आणि शेंगाची पेंड खाल्ल्यावर बघायचं काय.
शेल्टर आले काय? कोण बकेट भरले टेन्शन भरले काय?
नवीन.
Download ShareChat.
गाय पाना सोडायला बी जरा हे होते.
वासरू सोडत नाही.
वासरू पेत नाही.
हां.
आता मायच्या मागायला तर तोंड लावणी झालं.
हां, ते सवयच नाही की.
मग.
सवय नाही, डब्याची सवय लागली, बाटलीची नाही. जरसाचं हे बघ ते फॅट चांगलं वाटतं तिला, फॅट चांगलं दिसले. हे कोण काय घ्यायचं ते? गप गप.